आज राणे साहेबांना एक लाख मता मताधिक्य देणार सावंतवाडी विधानसभामध्ये असं जाहीर करतायत. खरं म्हणजे दीपक केसरकरांचा पक्ष कोणता, दीपक केसरकरांची वैयक्तिक कुवत किती आणि एक लाखाची वल्गना करताना दीपक केसरकर कुठच्या बेसवर, कुठच्या आधारावर करतायत, हा खरा ज्वलंत प्रश्न आहे. कारण दीपक केसरकर ज्या ज्या पक्षात जातात ते सोयीचं राजकारण करण्यात त्यांचा कायम हातखंडा असतो. आज त्याने राणे साहेबांशी जुळून घेण्याचा प्रयत्न करत असताना असं दिसतंय, पण राणे साहेबांना ज्यावेळी जुळवून घेता घेत अस आहेत त्यावेळी राणे साहेबांबरोबर असलेला एखादा कार्यकर्ता तो कसा मोडीत काढावा हे दीपक केसरकर एका दगडात दोन पक्षी मारण्याचे प्रयत्न करतायत. खरं म्हणजे दीपक केसरकरांचा जर बघायला गेलं ते दहा ते पंधरा हजारच्या पलीकडे दीपक केसरकरांकडे वोट बँक नाही आहे. त्यांना हा मतदारसंघ पूर्णपणे या मतदारसंघाने नाकारलेला आहे. या मतदारसंघात ते एकटे फिरू शकत नाही म्हणून त्याने तापलेल्या तव्यावर भाकरी भाजण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज नारायण राणेंच्या नावाखाली नारायण राणेंना बरोबर घेऊन या मतदारसंघात ते फिरण्याचा प्रयत्न करतायत, कारण ते एकटे फिरले असते तर लोकांनी त्यांना नाकारलं असतं. आज ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाला उमेदवारी मिळवण्यासाठी जी धडपड होती पाहिजे करायला पाहिजे होती ती न करता ते नारायण राणेंसाठी आग्रही आहेत. नारायण मगाशी सांगितल्याप्रमाणे नारायण राणेंच्या बाबतीत त्याने केलेले नको नको ते घाणेरडे आरोप नारायण राणे साहेब आज विसरलेत काय? कारण नारायण राणेंबरोबर आम्ही सुद्धा काम केलं आणि असं असताना दीपक केसरकरांना ज्यावेळी नारायण राणेंनी पाठिंबा दिलेला ग्राम आपल्या नगरपालिकेत आणि त्यांच्या जीवावर ते नगराध्यक्ष झाले आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर नारायण राणे यांनी दीपक केसरकरांनी बदललेली भूमिका किंवा त्यांच्याबाबत केलेले आरोप त्यांना या जिल्ह्यातनं नेस्तनाबूत करण्याचा जो उचललेला विडा आज कुठच्या बेसवर त्यांचं कुठच्या कुठचं एकमत झालंय की ते आज दोघेजण एका ठिकाणी आहेत. खरं म्हणजे ह्या मतदारसंघात कितीही दीपक केसरकरने वल्गना केल्या तरी हे मतदार हे मतदार ह्या जिल्ह्यातले किंवा ह्या आपल्या मतदारसंघातले मतदार कदापिही दीपक केसरकरांना जवळ करणार नाही. ते दीपक केसरकरांनी लक्षात घ्यावं, कारण दीपक केसरकर हे थंड थंड राजकारण करणारे माहीर आहेत आणि ते सोयीचं राजकारण करतात हे लोकांना कळलंय. ह्या विधानसभेत मतदारसंघात किंवा ह्या जिल्ह्यासाठी दीपक केसरकरने कुठचंही काम केलं नाही, कुठचाही प्रोजेक्ट आणला नाही, कुठचंही एखादं मेडिकल कॉलेज आणलं नाही किंवा एखादा दवाखाना सुद्धा, दवाखान्यात औषधं सुद्धा नाहीत, किंबहुना शाळांची जी आज परिस्थिती आहे त्याबाबत सगळ्या लोकांना ज्ञात आहे. त्यामुळे नारायण राणेंनी यांच्या भूलथापांना बळी पडू नये, खरं म्हणजे भूलथापांना बळी पडू नये असं आमचं मत आहे. आणि ह्या मतदारसंघात आम्ही आमचे विनायक राऊत साहेब यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल अशी आम्ही खात्री बाळगतो.